वन विभाग अधिकारी यांना आम्ही निवेदन दिलं आहे की सध्या अकोला जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या शेतीत उगवलेलं कवळं पीक या वन्य प्राण्यांनी उद्ध्वस्त केलं. हाताशी आलेलं हे पीक रोही, हरण, रानडुक्कर यांचे कळपचे कळप शेत शेतकऱ्यांच्या शेतीत घुसून हे पीक उद्ध्वस्त करत आहे. यामुळे शेतकरी हतबल झाला आहे. या शेतकऱ्यावर दुबारा पेरणी करायची परिस्थिती निर्माण झाली आहे. हा शेतकरी जगला पाहिजेत, शेतकऱ्यांनी आत्महत्या नाही केली पाहिजेत, यासाठी शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम आता शासनाने केलं पाहिजेत. या मागणीसाठी आज आम्ही वन विभाग अधिकारी यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली पाहिजेत या मागणीसाठी सगळेजण निवेदन देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो. आमची हेच मागणी आहे की सध्या जिल्ह्यातील प्रचंड प्रमाणात हे वन्य प्राणी नुकसान करत आहे. या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून मायबाप सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली पाहिजेत हे आमची मागणी. अन्यथा मोठं तीव्र आंदोलन येत्या आठ दिवसात आम्ही संपूर्ण जिल्ह्याच्या वतीनं छेडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो आणि तात्काळ या नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत जाहीर केली पाहिजेत अशी आम्ही वन विभाग अधिकारी यांना मागणी करतो. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.